केळवद व वाकोडी सर्कलमधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आम आदमी पार्टीकडून कापसाचे गाठोडे तहसीलदार साहेबांना भेट देण्यात आली. रुपये 10,000 प्रति क्विंटल हमीभाव देण्याची ठाम मागणी करत निवेदन सादर करण्यात आले. वाढती महागाई, मजुरी, बियाणे, खते व फवारणीचा खर्च पाहता शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आम आदमी पार्टी ठामपणे उभी आहे, असे आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे यांनी यावेळेस सांगितले. शेतकरी व सर्व आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी निवेदन देताना उपस्थित होते.
नमस्कार. पार्टीतर्फे सावनेर तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांच्या रिक्वेस्ट खातर आम्ही हे कापूस घेऊन आलेलो आहोत. शेतकऱ्यांना, काही शेतकरी केळवद सेक्टरच्या तसेच वाकोडी सेक्टरच्या काही शेतकऱ्यांची आमच्याकडे रिक्वेस्ट आलेली आहे की बुवा जे काही कापूस विक्री आता चालू आहे त्याचा भाव खूप कमी आहे. गेल्या काही वर्षांपासून हा रेट काही वाढून राहिलेला नाही आणि यावर्षी कीटकनाशके तसेच बी बियाणे आणि पर्यावरण जे काही कापसासाठी पाहिजे नव्हतं, मुबलक पाहिजे नव्हतं, ते काही बरोबर नाही. परंतु मागल्या काही वर्षांपासून कापसाला बिलकुल काही रेट मिळत नाही आणि कास्तकार लोकांना हे आज काही परवडत नाही आहे. आज सोन्याचा भाव लाखाच्या वरती पोहोचून गेला, पण एका जमान्यामध्ये व्हाईट गोल्ड म्हणून ओळखलं जाणारं हे सोनं जागच्या जागेवर थांबलेलं आहे. म्हणून आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही हा मेसेज, ही रिक्वेस्ट तहसीलदार साहेबांकडे घेऊन आलेलो आहोत की लवकरात लवकर त्यांच्या मदतीने जर हे काही या रेटमध्ये काही एक सुधारणा करता येईल किंवा 10,000चं मिनिमम 10,000 रुपये तरी रेट कापसाला जर मिळत असेल तर आपल्या इथला कास्तकार वर्ग हा खूप आनंदी राहील आणि त्यांच्या या 10,000च्या रेटमुळे प्रत्येक कास्तकाराच्या घरामध्ये एक छोटासा आनंद निर्माण होईल, अशी रिक्वेस्ट आम्ही आज तहसीलदार साहेबांकडे आम आदमी पार्टीच्या वतीने घेऊन आलेलो आहोत. आणि आम आदमी पार्टीच्या वतीने हा कापूस आम्ही तहसीलदार साहेबांना भेट देणार आहोत. कास्तकारांची ही रिक्वेस्ट आपण लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचावी याच्या.